नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता रेवा ही पुन्हा फोटोशूट करण्यासाठी शॉर्ट ड्रेस घालून आलेली असते आणि तो ड्रेस घालून येताच आता अक्षय शेजारी येऊन रेवा उभी राहते. तर फोटोग्राफर खुश होतो. फोटोग्राफर म्हणतो की तुम्ही एक काम करा, आता तुमचा त्यांच्या खांद्यावर ठेवा आणि एक छानशी स्माईल करा आणि पोज द्या. तर रेवा म्हणते की नाही नाही, ही खूप ओल्ड पिकल फुलं आहे, त्यापेक्षा मी एक काम करते, मी यांना पाठीमागून असे पकडते आणि हे नंतर मला उचलून घेतील. तेव्हा ते ऐकून रमा सगट सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता रेवा ही पटकन अक्षयला पाठीमागून मिठी मारायला लागते. तर पटकन रमा ही त्या फोटोग्राफरच्या कॅमेऱ्याच्या समोरून जाऊ पुढे जाते. तर आता पुन्हा अक्षय बाजूला होत म्हणतो की ए, तुला काय मध्ये मध्ये यायला झालं ग? तर आता रेवा म्हणते की थांब अक्षय, मी तुला पुन्हा पकडते आणि रेवा पुन्हा मिठी मारते. इकडे आता रामा सीमाकडे येते. तर सीमाच्या मांडीवर असलेली अर्था रडत असते. रामा म्हणते की नाही राहत का होती? तर सीमा म्हणते की नाही ना ग. रामा म्हणते की त्या तिला इकडे आणि रमा आता अर्थाला घेते. रमा आता अक्षयकडे बघत म्हणते की आज नाही ना राहणार, कारण तिच्या काकांनी तिला आज घेतलं नाही आणि ते फोटोशूटमध्ये बिझी आहेत बघा ना. तेव्हा आता पटकन रमा अक्षयला म्हणते की तुम्ही एक काम करा ना, अर्था राहत नाही आहे, तुम्ही अर्थासोबत फोटो काढा ना. जान्हवी म्हणते की ए अक्षय घेणारे अर्थाला. तर आता अक्षय रमाला म्हणतो की आण तिला इकडे आणि अक्षय आता अर्थाला घेतो. तेव्हा आता रेवा म्हणते की अरे अक्षय, अर्थाला कशाला घेतो, आपल्या दोघांचा फोटोशूट आहे ना. अक्षय म्हणतो की अगं असू दे की रेवा. आणि आता अक्षय हा अर्थाला घेऊन रेवासोबत फोटोशूट करतो. तर फोटोग्राफर म्हणतो की किती सुंदर फोटोशूट आलाय आणि किती सुंदर असते लहान मुलं ना, म्हणजे देवाघरची फुलं असतात. इकडे आता फोटोग्राफर रेवाला म्हणतो की मॅडम, तुमच्याकडे अजून दुसरे काहीतरी सीन आहेत का जो फोटोशूट करायचा आहे आपल्याला? तेव्हा आता रेवा म्हणते की ऑफकोर्स, आता मी साडी घालून येणार आणि अक्षय माझ्यासमोर बसणार आणि मग मी अक्षयच्या पाठीमागे बसून फोटोशूट करणार. तर जान्हवी, रमा सगळेजण अवाक झालेले असतात. त्यानंतर रेवा म्हणते की त्या मी आता अक्षयच्या मांडीवर पाय ठेवून अशी वर चढणार आणि नंतर त्या पोजमध्ये अक्षय मला पैंजण घालणार. तर फोटोग्राफर म्हणतो की मस्त आयडिया आहे आणि मस्त फोटोशूट होईल. तेव्हा आता अक्षय म्हणतो की मग चल रेवा. तर रेवा खूप खुश झालेली असते आणि अक्षय आता अर्थाला पुन्हा रमाकडे देतो. त्यानंतर आता रमा ही अर्थाला घेत म्हणते की ऐकलं का अर्था, काकीच्या पायात आता काका पैंजण घालणार आहे. तर आता रेवा ही साडी घालून येते आणि खुर्चीवर बसते. अक्षयसुद्धा आता समोर उभा असतो. फोटोग्राफरसुद्धा आता रेडी झालेला असतो. आणि आता अक्षयकडे रेवा पैंजण देते आणि खाली बसायला सांगते. तर अक्षय मांडी घालून खाली बसतो. तेव्हा आता फोटोग्राफर म्हणतात की अक्षय सर, असं नाही बसायचं बरं का, थोडं पोजमध्ये खाली बघून बघा आणि मग आता पोजमध्ये बसा.
इकडे आता पैंजण घालण्यासाठी रेवा ही अक्षयच्या मांडीवर पाय ठेवते, तर रेवाचा पाय झटकत अक्षय आता इकडे अर्थासोबत बोलण्याचा प्रयत्न करू लागतो. तर रेवा म्हणते की अरे अरे अक्षय, काय रे, I am so waiting. तर आता अक्षय म्हणतो की हो हो, कर पाय इकडे रेवा. तर रेवा आता अक्षयच्या मांडीवर पाय ठेवते, तेव्हा रमा डोक्याला हात लावते आणि आता अक्षय हा पैंजणाचे माप घेतो आणि रेवाच्या पायात घालू लागतो. पण अक्षयला काही घालता येत नसते. रेवाचा पाय अक्षय इकडे तिकडे करत असतो. तर तेवढ्यात पायरीवरून आभ्या आता खाली येतो आणि आता अक्षयच्या मांडीवर रेवाने पाय ठेवलेला असल्याचे आभ्या बघतो आणि अक्षय पैंजण घालत असल्याचे बघताच आता ताड ताड चालत आभ्या पुढे येतो आणि रेवाच्या पायावरती शाई फेकतो. तेव्हा आता ती शाई पायावर पडताच सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. तर रेवा म्हणते की अरे अभि, काय केलंयस तू आणि सगळं स्पॉईल झालंय. तेव्हा आता अक्षय म्हणतो की जाऊ दे रेवा, अभि नाही मुद्दाम केलं नाही, मी तुझ्या दुसऱ्या पायात पैंजण घालतो. तर रेवा अक्षयला थांबवत म्हणते की एक मिनिट आणि आभ्याकडे बघत म्हणते की तू मुद्दाम केलंस ना अभिजित हे? हसतच आभ्या म्हणतो की मी कशाला मुद्दाम करेन. हसतच आता आभ्या म्हणतो की बाय the way, इथे काय चाललंय हे सगळं? तर आता रेवाच्या गळ्यात हात टाकत अक्षय म्हणतो की काय आहे ना, आमचं लग्न होणार आहे तेव्हा त्यासाठी फोटोशूट चालू आहे. तर आता लगेचच आभ्या म्हणतो की माझं आरतीशी लग्न झालं तर आरतीने कधी माझ्या पायावरती म्हणजे मांडीवरती असा पाय नाही ठेवला बाबा आणि असं कधी केलं नाही. अवघड आहे बाबा तुझ्या होणाऱ्या बायकोचं, असे म्हणत आता हसतच आभ्या तेथून जाऊ लागतो. तर आता इकडे आभ्याने पुन्हा आता शाई झिडकारलेली असते आणि रेवाच्या दुसऱ्या पायावर देखील आभ्याने शाई मारलेली असते. आणि आता सॉरी सॉरी असे म्हणत आभ्या पुन्हा पायरीजवळ येतो आणि अक्षय रेवाकडे बघतो आणि विचार करत म्हणतो की रेवा, तू जरी माझी बायको असली ना, अक्षय माझा भाऊ आहे. तुला त्याच्या पायाचं वर टाच ठेवून बसताना मी नाही बघू शकत. इकडे आता अक्षय रेवाला समजावतो आणि म्हणतो की रेवा, तू काही काळजी करू नकोस, आपण वेगळी पोज घेऊ. तर आता अक्षय म्हणतो की मी रेवाच्या हातात बांगडी घालतो आणि आता अक्षय रेवाच्या हातात बांगडी घालू लागतो. रेवा ही फक्त शांत एकटक बघत असते. फोटोग्राफर फोटो काढत असतो. तर आता जान्हवी म्हणते की रेवा हस ना. तर राग येऊन रेवा म्हणते की इनफ. रेवा म्हणते की मला अजिबात फोटोशूट करायचं नाही, माझा मूड गेलाय आणि एकही फोटो माझ्या मनासारखा आलेला नाही आहे. अक्षय म्हणतो की रेवा, असं काय करतेस? अर्थासोबत किती चांगला फोटोशूट आला आणि मी तुला बांगडी घालताना सुद्धा किती चांगला फोटोशूट आला. इकडे आता रेवा म्हणते की जाऊ दे, कमीत कमी अक्षय आपल्याला लग्नासाठी फोटो तरी मिळाले, ते आपण प्रेम करून आपल्या रूममध्ये लावणार आहोत. तर रमा हसू लागते.
इकडे आता सीमा ही अर्थाला घेऊन अर्थाच्या बेडरूममध्ये येते, तर तेवढ्यात अक्षयसुद्धा तिथे आलेला असतो आणि अर्थासोबत गप्पा मारू लागतो. तेव्हा अक्षय सीमाला म्हणतो की तुझ्या सोनेचा चेहरा बघितला का कसा झाला होता? तर लगेचच सीमा बोट करत म्हणते की हे बघ, माझ्या सोनेला बोलायचं नाही बरं का, मुद्दाम करतोयस ना अक्षय तू. तेव्हा आता अक्षय म्हणतो की हो. तर सीमा म्हणते की बोलायला लाज नाही वाटत का, आणि काय चाललंय अक्षय तुझं, संपव ना आता हे नाटक, बस करणारे आता. सीमा म्हणते की अरे अक्षय काय करतोयस आता, खरंच मला तिचा चेहरा बघवत नाही रे. तर अक्षय म्हणतो की काय करू, मला सुद्धा बघवत नाही, पण माझा नाविलाज आहे. इकडे आता अक्षय म्हणतो की हे बघ आई, माझ्या एका मित्राला मी आता रमाला बघण्यासाठी तयार केलंय. तो माझा एकदम अजमेर म्हणून जवळचा मित्र आहे, त्याला मी सगळं समजावलंय. रमाचा राग कसा येतो, रमाला राग येऊन रमा शांत कशी होती, या सगळ्या गोष्टी मी त्याला समजावून सांगितलंय. तर सीमा म्हणते की हे बघ, यापुढे जर माझ्या सुनेला त्रास झाला ना अक्षय, तर मी अजिबात तुला सोडणार नाही. रमा आता दरवाजातून ते सगळे ऐकत असते. तर आता अक्षय म्हणतो की आई तू काही काळजी करू नको, माझा मित्र एकदम एज्युकेटेड आहे, काहीच तिला त्रास होणार नाही. तर ते सगळं ऐकून इकडे रामा म्हणते की अच्छा, आता अजून एक भाऊजी येणार आहे का? इकडे आता रमाकांत बाहेर आता बागेमध्ये पुन्हा रोपाची काळजी घेत असतो. तर तेवढ्यात शशिकांत बाहेर येतो आणि रमाकांतला बघत म्हणतो की का रे राम्या, अरे तू तर घर सोडून गेला होता ना, पुन्हा कसा आला? अरे सरड्याची धाव ही फक्त कुंपणापर्यंतच आणि बाहेर जाऊ नको बरं का, चुरगळून तुला फेकून देतील. तू बरा आहे, राहा आपल्या घरातच पडून. तेव्हा आता रमाकांत शशिकांतकडे बघतो. रमाकांत हा आता त्याच्या हातातला विळा घेऊन शशिकांत समोर उभा राहतो. तेव्हा शशिकांत म्हणतो की रम्या काय करतोयस, विळा बाजूला घे. तर रमाकांत म्हणतो की त्याचं काय आहे ना, माणसाने मनाने आणि शरीराने दोघांनीही खंबीरपणे उभं राहायला हवं. रमाकांत म्हणतो की तसंही मला या घरामध्ये राहण्यात काही इंटरेस्ट नाही, पण अक्षयने एक महिन्याची मुदत देऊन मला इथे आणलंय, तेव्हा बघूया या एक महिन्यात असं काय घडणार आहे की मला थोडंसं अक्षयने धीर देऊन इथे आणलं. तर शशिकांत म्हणतो की काय उलटं घडणार आहे एका महिन्यात आणि काय सांगितलं तुला अक्षयने? तर रमाकांत म्हणतो की माहीत नाही. तर आता शशिकांत विचार करतो की एक महिना, एक महिन्यात काय घडणार आहे, नक्कीच अक्षयच्या डोक्यात काहीतरी चालू आहे असा शशिकांत विचार करतो. आणि आता इकडे सीमा ही रमासोबत मटर निवडत असते. तर तेवढ्यात अक्षय तिथे येतो आणि म्हणतो की काय आई, काय चाललंय, मटर करायचं वाटतं आज. आणि अक्षय त्याच्या हाताने डिशमधील मटर घेतो. तर रमा अक्षयला डवसते आणि म्हणते की इथे इकडे द्या, हे घ्या. अक्षय म्हणतो की बरं कामवाली मावशी ते जाऊ दे बरं का, परवा तुला बघायला एक सुंदर मुलगा येणार आहे, एज्युकेटेड आहे, समजूतदार आहे आणि मी आणलंय त्याला, तेव्हा मी बघितलेला मुलगा ह्या सुंदर आणि छानच असणार आहे. सीमा म्हणते की काय बोलतोय अक्षय? तर अक्षय म्हणतो हो.
अक्षय सीमाला म्हणतो की तिच्यासाठी खूप मोठं सरप्राईज आहे आणि मला माहिती आहे, एकदा चूक झाली परत चूक होणार नाही आणि रमाला तो मुलगा नक्की आवडेल. अक्षय म्हणतो की त्याला काहीही सांगण्याची गरज नाही, खूप समजूतदार आहे तो, रमाला काहीच बोलणार नाही, किचनमधलं सुद्धा त्याला सगळं माहीत आहे. तेव्हा आता रमा म्हणते की आता एवढं सगळं सांगून टाकलं आहे तर कोण आहे हे सुद्धा सांगून टाका. अक्षय म्हणतो की कळेल कळेल, भेटेलच तुला तो आणि येईलच. आणि लगेचच मुकादमाच्या घराचे गेट उघडून आता अजमेर नावाचा अक्षयचा मित्र पुन्हा आता मुकादमाच्या घरी रमाला बघण्यासाठी आलेला असतो. समोर हातात छत्री घेऊन आता अजमेर हा आता त्याची छत्री बंद करतो आणि त्याच्या शर्टच्या पाठीमागच्या कॉलरला छत्रीचं टोक लटकावून आता तो मुकादमाच्या घरात पायरीवरून येऊ लागतो आणि दरवाजात येताच तो मित्र अक्षयला बघतो आणि त्याचा चष्मा आणि त्याचे केस पुन्हा एकदम व्यवस्थित करत हसू लागतो. आणि लगेचच अजमेरला बघतच अक्षय म्हणतो की अरे अजमेर ये. आणि पाठीमागे छत्री लटकवलेला तो अजमेर आता लगेचच अक्षय समोर येतो आणि अक्षय हसतच सीमाला म्हणतो की अगं आई, मी तुला सांगितलं होतं ना, हा माझा मित्र. तेव्हा आता सीमा म्हणते की यांचा मुलगा येतोय का? तर लगेचच त्या मित्राचा मोठा मुडाप होतो. तर अक्षय म्हणतो की आई, हेच आहे ते. अक्षय म्हणतो की रुबाबदार देखना अजमेर. तर आता सीमा म्हणते की हा मुलगा आहे. तर लगेच अजमेर म्हणतो की मीच तो. आणि सीमाला हात जोडून अजमेर आता नमस्कार करतो. तर अक्षय हसू लागतो. आणि आता पटकन अक्षय आता रमाला हाक मारतो आणि म्हणतो की ए रमा, काम बाजूला राहू दे, अगोदर इकडे. रमा आता तिकडे येत म्हणते काय झालं? तर आता अक्षय म्हणतो की रमा, तुझ्यासाठी मी हे स्थळ आणलंय, हा माझा मित्र अजमेर. तेवढ्यात आता रेवासुद्धा तिथे येऊन सोफ्यावर बसते. तर आता अजमेर हा रमाकडे बघून खुश झालेला असतो. अक्षय म्हणतो खूप मोठी माणसं आहेत बरं का, पगारसुद्धा खूप मोठा आहे, खूप मोठी माणसं आहेत रमा. तर रमा म्हणते की अच्छा, हे आहे का तुमचे मित्र? तर आता अजमेर म्हणतो की पगारसुद्धा खूप जास्त आहे बरं का मला. अक्षय म्हणतो की आणि यांना 3 BHK flat आहे. तर रेवा म्हणते की ओ my God. अक्षय म्हणतो की याच्या बहिणीचा पण हा पण घेईल सुद्धा आता. तर आता अजमेर म्हणतो की तसंही लग्न झाल्यानंतर निर्जीव भिंतीला घरपण येईलच. तर आता अक्षय म्हणतो की हो हो, रामची रमाच तशी आहे, रमा जर त्या ज्या घरात जाईल ना त्या घराला घरपण येईल. अक्षय म्हणतो की रमा बघ, तुझ्या मनासारखा मुलगा आणला. तर आता केसाला हात लावत अजमेर म्हणतो की वा, दोन वेण्याची रमा, तुझे केस मला खूप आवडली. तेव्हा अक्षय म्हणतो की मग रमा, काय म्हणणं आहे माझ्या मित्राबद्दल? चांगला विचार कर आणि नंतर मला सांगितलं ना तरीसुद्धा चालेल बरं का रमा, असे अक्षय रमाला सांगतो. तर आता सीमा हसतच म्हणते की सांग ना रमा, आवडला का तुला अजमेर? तर आता अक्षयसुद्धा आता रमा काय सांगणार याकडे कुतूहलाने ऐकू लागतो. तर आता रमा म्हणते की आता मी काय सांगू, यांना आवडला म्हणजे आणि मग तो चांगलाच असणार. रमाचे ते बोलणे ऐकताच आता अक्षय आणि सीमाला मोठा धक्का बसलेला असतो.
तर रमा म्हणते की thank you अक्षय भाऊजी. अक्षय म्हणतो की काय भाऊजी म्हणजे काय? तर रमा म्हणते हो, माझ्या मैत्रिणीचा होणारा नवरा म्हणजे मी तुम्हाला भाऊजीच म्हणणार ना. रमा म्हणते की आता काही नाही, माझा होणारा नवरा मला पसंत आहे. तर रेवासुद्धा खूप खुश झालेली असते आणि अक्षय सीमाला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता अजमेरला देखील मोठा धक्का बसलेला असतो आणि अक्षयने आता वेगळंच सांगितलेलं असतं अजमेरला आणि हे तर उलटंच घडलेलं असतं. रमा लग्नाला तयार झालेली असते तेव्हा हे सगळं नक्की काय आहे असे खुनेनेच अजमेर आता अक्षयला विचारतो. तर अक्षय पुन्हा अजमेरला शांत राहायला सांगतो. तेव्हा आता रमा विचार करते की माझ्यासमोर नाटक, आता बघा मी कसे सत्य काढून घेते ते. इकडे आता अक्षय रमाला म्हणतो की ए रमा, अशी एवढी घाई करायची गरज नाहीये. अक्षय म्हणतो की लगेच निर्णय देऊ नकोस, त्याचं काय आहे, पुन्हा तू आमच्याकडेच रडगाणं गात येशील. अक्षय म्हणतो की तुम्ही जरा एकमेकांसोबत वेळ घालवा, तुमच्या आवडीनिवडी एकमेकांना सांगा आणि नंतर ठरवा. तर अजमेर म्हणतो की बरोबर आहे. तेव्हा आता रमा म्हणते की मी अजिबात काळजी करत नाही अक्षय भाऊजी, आणि तो तुमचाच मित्र आहे ना, तेव्हा नक्कीच तो चांगला असेल. आणि आता लगेचच रेवा ही उठून रमाला मिठी मारते आणि म्हणते की oh my God, I am so happy आणि अक्षय फायनली माझ्या मैत्रिणीला मुलगा आवडला आणि माझ्या बेस्ट फ्रेंडचं लग्न ठरतंय असे म्हणत रेवा आता रमाला मिठी मारते. तर आता सीमा म्हणते की रमा अगं ऐक ना, चांगला विचार कर. तर रमा म्हणते की हो आई, मी नीट विचार केला. सीमा म्हणते की नाही रमा, अजून चांगला विचार कर. तेव्हा आता सीमा म्हणते की पूर्ण विचार कर. तर रमा म्हणते पूर्ण विचार केलाय. तर आता रेवासुद्धा खूप खुश झालेली असते आणि रमा म्हणते की बघा रेवासुद्धा किती आनंदात आहे. इकडे आता अक्षयला मोठा धक्का बसलेला असतो आणि अक्षय विचार करतो की अशी कशी लगेच एका पायावर तयार झाली. उलट रामाला मोठा धक्का बसायला पाहिजे होता आणि रामाने बोलायला पाहिजे होतं की बस झालं आता. अक्षय म्हणतो की आपलं लग्न झालंय, मी तुमची बायको आहे असं रामाला म्हणायला हवं होतं. अक्षय म्हणतो की असं कसं, ही तर डायरेक्टली लग्नालाच तयार झाली. इकडे आता अक्षय आणि रमा पुन्हा बेडरूममध्ये येतात. तर आता अक्षय म्हणतो की रमा, तुला तो कसा एवढ्या लवकर आवडला? तर आता रमा म्हणते की हा मुलगा सनीसारखा नाही. सनी जसा मला डेटवर घेऊन गेला होता ना, तसंच मला या मुलासोबतसुद्धा डेटवर पाठवा. तेव्हा अक्षयला मोठा धक्का बसलेला असतो. ताबडतोब आता अक्षय हा फोन करतो आणि म्हणतो की लवकरात लवकर काही जरी झालं तरी पुरावा आता हाती लागलाच पाहिजे. आता लगेचच पाठीमागून रेवा तिथे येते. तर आता अक्षय म्हणतो की रेवा, आता तुझं काउंटडाऊन सुरू. तर तेवढ्यात रेवा पाठीमागून येत अक्षयला म्हणते की काय झालं अक्षय? तर आता अक्षय हा रेवाकडे बघू लागतो. तर आता रेवाच्या पापाचा हंडा फुटून आता रेवाचा सगळ्यात भयानक पुरावा घेऊन येत अक्षय आता पुन्हा कसा रमाचा होतो आणि रेवाच्या कमरेत लात घालून पुराव्यासकट आता अक्षय कसा सगळी स्मृती आता पुन्हा आलेली दाखवून रेवाला घराबाहेर काढतो हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.